नमस्कार, मी संभाजी पगार. लोकशाही माझा एस पी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मालेगाव तालुक्यातील येसगाव बुद्रुक येथील एका गंभीर प्रकरणावर लक्ष केंद्रित करणार आहोत. गावामध्ये नुकत्याच झालेल्या ग्रामसभेत ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचारी कारभाराविरोधात नागरिकांनी, विशेषतः युवा वर्गाने जोरदार आवाज उठवला आहे. गेल्या साडेचार वर्षांपासून गावात कोणतीही विकासकामे झाली नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या संदर्भात आमच्या प्रतिनिधीने तयार केलेला हा विशेष रिपोर्ट पाहूया. मालेगाव तालुक्यातील येसगाव बुद्रुक येथे ऑगस्ट एकवीस रोजी झालेल्या ग्रामसभेत गावकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक दिसून आला. लोकशाही धडक मोर्चाचे कार्यकर्ते आणि गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले. सचिन पवार, नाना गावडे, बापू गावडे आणि प्रशांत महाले यांसारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी गावातील समस्या मांडल्या आणि ग्रामपंचायतीने जनतेच्या पैशांचा गैरवापर केल्याचा आरोप केला. ग्रामसभेत अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. आदिवासी वस्तीतील पाईपलाईनच्या कामात ग्रामविकास अधिकाऱ्यांनी मापन पुस्तक एमबीची लिंक न भरताच कंत्राटदाराला पैसे दिल्याचा गंभीर आरोप झाला आहे. यासोबतच श्रावण सोनवणे यांच्या भूमिगत गटार कामासाठी पंधराव्या वित्त आयोगातून पाच लाख मंजूर असताना चुकीचं एस्टिमेट बनवून आठ लाख रुपये काढण्यात आले आहेत. गावातील स्मशानभूमीची अवस्था अत्यंत खराब असून शेतकऱ्यांसाठी शेतात जाण्यासाठी पांदण रस्ते नाहीत. जे चांगले सिमेंटचे रस्ते होते ते गटारींच्या कामासाठी खोदून खराब करण्यात आले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे गटारींचे काम नियमानुसार झालेले नाही. गावकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर समस्यांचे निवारण झाले नाही तर शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात येईल. येसगाव बुद्रुक येथे नागरिक आपल्या हक्कांसाठी आता मैदानात उतरले आहेत. ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराविरोधात त्यांनी तीव्र आंदोलन पुकारले आहे. या प्रकरणात आता प्रशासनाकडून काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या आणि अशाच आणखी बातम्यांसाठी पाहत रहा लोकशाही माझा एस पी न्यूज. धन्यवाद.